परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन तेवीस June. श्रद्धा, निष्ठा या गुणांचा अभ्यास. समर्थ म्हणतात, रूप लावण्य अभ्यासिता न ये, सहज गुणासी न चले उपाये, काहीतरी धरावी सोये आगांतुक गुणाची. निसर्गतः परमेश्वराने प्रत्येकाला काही देणे दिले आहे. समर्थ म्हणतात, रूप लावण्य प्राप्त होणे हे आपल्या हातात नाही, परंतु काही आगंतुक गुणांचा अभ्यास आपण नक्की करू शकतो. उदाहरणार्थ, आपल्याला परमभाग्याने सद्गुरूंचा लाभ झाला आहे. आता त्यांना अंतःकरणपूर्वक शरण जाणे, त्यांच्यावरील श्रद्धा निष्ठा दिवसेंदिवस दृढ करत साधनेचा अवलंब करणे हे आपल्या हातात आहे. कारण या सद्गुरूंवरील त्यांच्या वचनावरील श्रद्धेमुळेच आपले पारमार्थिक जीवन संपन्न होते. श्रद्धा, निष्ठा हे गुण वाढवण्यासाठी कसोशीने प्रयत्न करावा. यासाठी लागणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज्ञापालन. आज्ञापालन हा स्वभाव असतो. मी अशी लहान मुले पाहिली आहेत की शिक्षकांनी करून आणायला सांगितलेला अभ्यास आपण करायला पाहिजे एवढेच त्यांना माहीत असते. घरी आल्यावर तो अभ्यास पूर्ण केल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही. अशा प्रकारे आज्ञापालनाची सवय लहानपणापासून असेल तर दृढभाव आणि निष्ठा ठेवण्याचा स्वभाव विकसित होतो. मग संत सद्गुरू भेटल्यावरही याच पद्धतीने वर्तन सहजच घडते. नाहीतर प्रयत्नपूर्वक मनाला तसे वळण लावावे लागते. जीवनाचे तुकडे पाडता येत नाहीत. परमार्थ हा रोजच्या जीवनाहून वेगळा काढता येत नाही. दृढभाव निष्ठा सांभाळायची, वृद्धिंगत करायची असेल तर आपल्या दिनक्रमामध्ये ती सांभाळावी. जेवणा खाण्यामध्ये, आचार विचारांमध्ये, उठण्या बसण्यामध्येही ती अनुस्यूत असावी. आपण जिथे काम करतो तिथे आपले वर्तन श्रद्धायुक्त निष्ठेचे असावे, तसा प्रयत्न करावा. नाहीतर केवळ सद्गुरूंवर तुम्ही निष्ठा ठेवून चालणार नाही. तुमचे सर्वसाधारण वर्तनच निष्ठेचे असावे. मनाला तसे वळण, शिस्त लावावी म्हणजे असे वर्तन जमते.
हा अभ्यास मग सर्व जीवन प्रकाशित करतो. घरी पतीपत्नीवर निष्ठा, आईवडिलांवर निष्ठा, आपले जे रीतिरिवाज आहेत त्यावर निष्ठा हे सांभाळावे. यामुळे मनाला तशी सवय लागते. परिणामतः जेव्हा परमार्थ मार्गावरून चालायला सुरुवात केली जाते तेव्हा हीच चांगली सवय उपयोगी पडते. सद्गुरूंवर, साधनेवर, सद्गुरू वचनावर दृढ विश्वास, श्रद्धा बसायला काहीच प्रयास पडत नाहीत. अशा साधकाची आत्मदर्शनाची वाटचालही वेगाने होते. श्रद्धा आणि निष्ठा, आज्ञापालन याविषयी उदाहरण म्हणून स्वामी माधवनाथ जे कृष्णमूर्तींची एक गोष्ट सांगायचे. त्यांच्या व्याख्यानमालेसाठी लांब लचक गाड्यातून लोक येत असत. सभागृह पूर्ण भरलेले असे. कुणी कृष्णमूर्तींना प्रश्न विचारला की जे आपण आम्हाला सांगता ते आमच्या ठिकाणी रुजत का नाही? कृष्णमूर्तींनी त्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही. त्यांनी जमलेल्या लोकांना रोज दानपेटीत एक रुपया प्रत्येकाने टाकावा असे सुचवले. व्याख्यानमालेच्या शेवटच्या दिवशी सगळ्यांच्या उपस्थितीत दानपेटी उघडली गेली. एक हजारपेक्षा जास्त रुपये जमणे अपेक्षित होते, पण पेटीत शंभर रुपये सुद्धा नव्हते. कृष्णमूर्ती म्हणाले, तुम्हाला उत्तर मिळाले का? मी सांगितलेली छोटी गोष्ट सुद्धा तुम्ही पाळू शकला नाहीत. परमार्थ तर फार लांबची गोष्ट आहे. सद्गुरू सांगतात, पण आपण आपल्या सोयीने जेवढे जमेल तेवढे करायचे असे असेल तर कितीही श्रवण घडले तरी उपयोग होत नाही. आपण आहोत तिथेच राहतो. म्हणून श्रद्धा आणि निष्ठा याचा सर्व जीवनभर प्रयत्नपूर्वक अभ्यासच करावा लागतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.